वसमत नगरपालिका निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला आहे आणि येणाऱ्या वीस तारखेला वसमत नगर परिषदेसाठी मतदान पार पडणार आहे आणि एकवीस तारखेला निकाल देखील आहे. मी सध्या वसमतच्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये आहे. या ठिकाणी शाकीर खालिद शेख इस्माईल आपल्या सोबत आहेत, जे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक तीनचे. कशा पद्धतीनं मागील काळामध्ये तुम्ही खरं तर नगरसेवक होतात असं कळते, विकास केला आणि यानंतर कसा विकास होणार आहे?
मागच्या दहा वर्षात मी इथं नगरसेवक होतो आणि या दहा वर्षात मी जे सामान्य जनतेचे काम होते, आरोग्यविषय, स्वच्छता आहे, नळ योजना आहे, हे परी पूर्णपणे मी हे काम केलेले आहे. आणि टट्टी शाळा जी आहे तिथं एक नवीन पाण्याच्या टाकीचा प्रस्ताव मंजूर करून घेतलेला आहे आणि तिथं एक दोन लाख लिटर पाण्याची टाकी मंजूर झालेली आहे. आणि त्या हिशोबानं त्या काळात आणि कोपनचे जे विषय आहे किंवा घरकुल आहे, एकशे दहा लोकांना मी घरकुल मंजूर करून दिलेले आहे. त्यापैकी जवळपास ऐंशी घरकुल पूर्ण झालेले आहेत. आणि निराधार योजनेतील काम असो, राशन कोपनचे काम असो, ते पूर्ण ताकदीनं आम्ही ते काम लोकांचे करून त्या लोकांपर्यंत पोच केलेले आहे. आणि पुढच्या काळामध्ये माझं जे धोरण आहे की बाबा नगरसेवक म्हणून आपण काम करताना सामाजिक कार्याला प्राधान्य देऊन काळानुसार राजनीती जी बदलत आहे आणि मतदार आणि कार्यकर्त्यांचे जे काम आहे त्या कामाचं नियोजन पाहिजे. आणि या काळात जे कार्यकर्ते मतदार आहे ते मतदारांचे काम आपण पूर्ण करायचे. त्यांना जे आर्थिक मदत आहे शासनाकडून ते मदत आपण पूर्ण केली पाहिजे. आणि जे माझ्या विशेष म्हणजे प्रभाग क्रमांक तीनमध्ये जे छोटे मोठे व्यापारी आहेत त्यांना मुद्रा लोन आणि मेक इन इंडिया अंतर्गत त्यांच्यासाठी मी एक सी ए मार्फत शिबिर घेऊन त्या लोकांचे कामं करून त्यांना आय टीमध्ये समाविष्ट करून त्यांना ते मला दाखवायचं आहे की बाबा शासनाकडून जे कर्ज भेटते ते कर्जासाठी मी प्रयत्न करणार आहेत भविष्यात. आणि मी माझ्यामार्फत एक पन्नास लाख रुपये खर्च करून बिनव्याजी बँक प्रभागामध्ये स्वतः माझ्या बजेटनं मी सुरू करणार आहे. आणि एक ॲम्ब्युलन्स जे आत्तापर्यंत जे ज्यांनी राजकारणामध्ये लोकांनी ज्यांना साथ दिली आणि त्यांचं काम घे बघितलं, त्यांचं काम होतं ते करायचं, पण त्यांनी ते दुर्भाग्य म्हणा किंवा वेळ आली नसेल म्हणा किंवा देवानं माझ्या हातानं ते काम करायचं ठरवले असेल, तर ते काम स्वतः मी ते आता ॲम्ब्युलन्समार्फत शहरासाठी
नहीं वो नहीं, पंखी की दस्ती
शहरासाठी ते काम करणार आहे मी. तर ते काम पूर्ण ताकदीनं भविष्यात वार्डात मी स्वच्छता असो, पाणीपुरवठा असो, आरोग्य विषय असो किंवा हे जे राशनचे विषय असो, तुमचं निराधारचे विषय असो, हे पूर्ण ताकदीनं पाच वर्ष सोबत राहून आणि त्या हिशोबानं मी काम करणार आहेत.
बरं, तुम्ही मागच्या काउन्सिलमध्ये देखील होतात. कचऱ्याची समस्या तुमच्या प्रभागामध्ये जास्त आहे. आता प्रशासकही पण नालीमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा दिसतोय आम्हाला आणि काउन्सिलमध्ये मागच्या घंटागाडी आपल्या प्रभागामध्ये येत होत्या, नंतर गायबच झाल्या घंटागाडीचं काय होतं ते?
नाही नाही ते कसं झालं की त्या आम्ही ज्या जितके दिवस आमचा काळ होता त्या काळापर्यंत आम्ही पूर्ण ताकदीनं करत होतो. पण मध्यंतरी काळात प्रशासक आलं आणि प्रशासकासोबत माझी चर्चा झाली या विषयावर की बाबा हे मूलभूत सुविधेमध्ये आपण कशामुळे, तर त्यांचं असं म्हणणं होतं. आता ते खरं आहे खोटं आहे त्याची शहानिशा ते तुम्ही बी करू शकता की त्यांचं असं म्हणणं आहे की शासनाकडून त्याचं जे निधी आहे ते निधी उपलब्ध होत नसल्याने हे, कारण हे पंधरावा सोळावा वित्त आयोग अंतर्गत हे साफसफाईचं पेमेंट,
नाही, पण गाड्या गेल्या कुठं त्या घंटागाड्या कचऱ्याच्या?
त्या घंटागाड्या आहेत ना इथं.
कुठं कुठं गंजखात पडल्या दिसत नाही.
हो, तर ते आता प्रशासकाचा विषय आहे तो.
बरं, पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात तिथला तलाव फुटला, तुमच्या इकडं पाणी शिरलं होतं, त्यासाठी काही व्यवस्थापन काही?
नाही, आता ते तर कसं आहे, आम्ही डी पी डी सीला पत्र दिलेलं आहे मी स्वतःहून की बाबा हे तलावाची व्यवस्था पूर्ण झाली पाहिजे आणि ते डी पी डी सीमध्ये त्यांनी घेतलेलं आहे आणि ते काम लवकरात लवकर सुरू होऊन व्यवस्थित पूर्णपणे भविष्यात ते तलाव फुटू नये याची पूर्ण काळजी मी स्वतः उभं राहून ते करून घेणार आहे.
बरं, आरोग्याचा प्रश्न असेल, महिलांचा जे सुरक्षेचा प्रश्न असेल, ऐरणीवर आहे, सी सी टी व्हीची वगैरे व्यवस्था काही करणार?
ते आपण जे महिलांसाठी जे काम आहे का ते पूर्ण केलेलं आहे मागच्या वेळेस बी, पण आता पुन्हा सी सी कॅमेरेसाठी मी स्वतंत्र एक शासनाकडून पाठपुरावा करून मागणी करून ते बजेट आणून पूर्ण जे आपला प्रभाग आहे ते पूर्ण सी सी टी व्ही अंतर्गत कसं आपल्याला हे करता येईल, कंट्रोलमध्ये घेता येईल, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे मी.
मागच्या वेळेस काही बजेट आलं होतं का सी सी टी व्हीला वगैरे?
मागच्या वेळेस आलेलं होतं बजेट, पण आता ते विषय आज चर्चा करण्याचा नाही. मागच्या वेळेस आलेलं आहे, त्याचं झालेलं काय झालं काय नाही, ते कसं काही लोक विशिष्ट लोक नगर परिषदेमध्ये ताबा ठेवतात स्वतःचा.
कोण कोण विशेष लोक आहेत?
नाही, आता ते आज मी अपक्ष असल्यामुळे मी आज कोणावर क्रिटिसाइज करण्याची वेळ नाही म्हणून मी त्याच्यावर बोलत नाही.
मागील काळामध्ये नगराध्यक्ष होते श्रीनिवास परसद्वारे, उभे आहेत आता महाविकास आघाडीकडून नगरसेवक पदाला, त्यांनी काय केलं इकडं?
त्यांनी इकडं त्यांचं काम होतं ना, हो, त्यांनी त्यांच्या परीनं जे होतं, त्यांच्या खालचे जे आम्ही नगरसेवक होतो, दुसरे आमचे सोबती होते, त्यांना पूर्ण त्यांनी मदत केलेली आहे.
काय प्रभागामध्ये तुमच्या कामं झाली त्यांच्या काळात?
आमच्या जवळपास पाच कोटी रुपयाचे कामं झालेले आहेत.
काय काय?
दवाखाना एक झालेला आहे इथं बाजूचा आणि लायब्ररीचं काम पूर्ण झालं आतमध्ये. दुसरं पेवर रस्ते झाले, सी सी रोड झाले, दर्गा मोर आपलं हाजी दिवाण झाला, मिर्झा गल्ली झाली, तुमचं पठाण मोहल्ला झाला. या भागामध्ये पूर्ण जे विकास कामं पाच कोटीचे त्या काळामध्ये पाच कोटीचे विकास कामं पूर्ण मी स्वतः ठराव घेऊन ते मंजूर करून ते काम पूर्णत्वाकडे नेलेले आहेत.
बरं, अपक्ष लढतात निवडणूक तुम्ही आणि प्रतिस्पर्धी आहेत ते कशा पद्धतीनं सामोरे जातात, कसं बघतात त्यांच्याकडे तुम्ही?
कसं आहे, मी अपक्ष आहे, माझे दोन टर्म काँग्रेसकडनं झालेले आहेत. आणि खरं म्हणजे आता तुम्हाला सांगायला काही दुमत नाही की खरोखर काँग्रेसची जी धुरा आहे ते माझ्या घराण्यातून सुरू झालेली आहे. मागील पन्नास वर्षापासून माझे वडील इथं काँग्रेसचं काम करीत होते. त्यांनी पाच टर्म नगरसेवक म्हणून भूषवलेले आहेत. तर त्यामुळे इथं जे छोटं वसमत होतं त्या काळातसुद्धा त्यांनी भरपूर लोकांचे कामं केलेले आहेत. आणि माझं दोन वेळेसचं नगरसेवकपद असताना माझे जे वसमतचे वरिष्ठ आहेत त्यांनी जाणून बुजून हेतू पुरस्कार तिकीट माझं कट केलेलं आहे. ते कट करण्याचं कारण काय ते त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करावं. मी ते हो तर रियाज ते असू द्या ना, ते कोण असेल ते मला घेणं देणं नाही, पण त्यांनी ज्यांनी उभे राहिले आणि ज्यांनी तिकीट माझं कमी केलं त्यांनी आत्मपरीक्षण करावं की बाबा काय आहे.
रियाज कुरेशी लढत आहेत काँग्रेस कुणी? हां.
मी त्यांनाही म्हणलं होतं की बाबा वार्डामध्ये मेरिट तपासून तुम्ही द्यायला पाहिजे तिकीट, ज्याच्या हक्कात मेरिट आहे, म्हणजे पक्षाचं धोरणच आहे. आणि स्टँडिंग नगरसेवकचं तर शक्यच नसते, आणि समजा असेल बी तर तुम्ही मेरिट तपासा ना, मेरिट ज्याच्या बाजूने आहे त्याला तुम्ही तिकीट द्यायला पाहिजे. तुमचे हितसंबंध, तुमचे नातेसंबंध ते तुम्ही बाजूला ठेवा आणि तुम्ही ज्याचे ज्याच्याजवळ मेरिट आहे त्याला तिकीट द्यायला पाहिजे. तुम्ही दिसलं लोकांनी, मी लोकांसमोर गेलो, जवळपास दीडशे दोनशे लोकांशी मी चर्चा केली की बाबा मला अपक्ष उभं राहायची वेळ आली, तुम्ही सांगितलं तर मी अपक्षची तयारी करतो. त्या दीडशे लोकांनी मला दिलं की बाबा ठीक आहे, तुम्ही उप अपक्ष उभं राहा, आम्ही तुमच्यासोबत आहे. त्यांच्या याच्यावर मी उभा राहिलो आणि आज विजय माझा निश्चित होणार, याच्यात कोणतंही दुमत राहिलेलं नाही. आज तुम्ही बी सर्वे करू शकता की बाबा आज वार्डाची काय परिस्थिती आहे, प्रभागाची काय परिस्थिती, लोक काय म्हणत आहेत.
राष्ट्रवादी कोण कोण लढते,
राष्ट्रवादीकडून चौस ते काय ते मागच्या वेळेस माझ्या विरोधात होते ना.
कसं बघता त्यांच्याकडे? बरं, काय झालं होतं मागच्या वेळेस?
हो, काय त्यांच्या वेळेस काय कितीची किती लीडनं जनतेनं मला कौल दिला होता, तर ते आता सगळे ऑन रेकॉर्ड आहे, इथं बोलणं काय हे नाही ते.
बरं, तुम्ही अपक्ष लढतात. खरं तर आता नगराध्यक्ष पदाची देखील निवडणूक आहे. वरे आता कोणाला चालवणार आहात तुम्ही? कारण तुम्ही अपक्ष लढताय, राष्ट्रवादीला चालवणार आहात की काँग्रेसला चालवणार आहात?
नाही, वसमत शहराची आणि माझ्या प्रभागाची जनता फार हुशार आहेत. त्यांनी असं ठरवलेलं आहे की ज्यांची मक्तेदारी आहे ती मक्तेदारी संपविण्याचं काम ते करणार आहेत. त्याच्यामुळं मला काही स्पेशल सांगायची गरज नाही लोकांना. त्यांनी नाही, काँग्रेसचे जे आहेत आमचे ज्येष्ठ त्यांची त्यांचे आहे ना, दुसरं काय म्हणजे जाणून बुजून त्यांचं कसं आहे की याला द्यायचं याला नाही द्यायचं, ते स्वतः ठरवितात.
कोणाची मक्तेदारी, कोणत्या पक्षाची मक्तेदारी?
म्हणजे त्याचा अर्थ काय आहे की ते मक्तेदारीच झाली ते.
काँग्रेसला संपवणार तुम्ही तर?
नाही नाही, काँग्रेस मोठा पक्ष आहे. माझ्या माझे दोन पिढी गेलेले आहेत. काय नाही नाही, आम्ही कुणाला संपवणार नाही, आम्ही तितके मोठे माणसं नाही, आम्ही छोटे माणसं आहे.
वसमतमध्ये त्यांना संपवणार.
आमचं काम आहे काम करणार. फक्त मला इतकं सांगायचं तुमच्या माध्यमातून, आता माझा मला एक माझे कलिग आहेत देशमुख म्हणून, त्यांचा फोन आला होता. त्यांनी सांगितलं की खालेदभाई तुमचे दोन पिढ्या काँग्रेसमध्ये गेले, आणि एक छोटंसं तिकीट तुमचं कट होते म्हणजे शोकांतिका आहे. मी म्हणलं बाबा ते आता जाऊ द्या, वेळ निघून गेली, आपण फार पुढं आलो, पाहूत नंतर काय करता येईल.
बरं, नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहेत आणि एकमध्ये स्वतः ते उभं राखले तुमच्या प्रभागमध्ये एकमध्ये.
आता ते त्यांचा विषय, आपण त्याच्यावर काय बोलणार आहात बाबा, ते त्यांचा पर्सनल विषय आहे, तर त्याच्यावर आपण ते कुठं लढवायले त्याचा विषयच नाही.
बरं
कारण आज कसं आहे, आज काय बोलायचं म्हणजे ते सगळं आपल्याला बी विचार करून बोलावं लागते.
बरं, सर्वांगीण विकास प्रभागाचा तुम्ही निवडून आल्यावर पुन्हा एकदा करणार आहात?
पुन्हा एकदा शंभर टक्के खात्रीनं आणि ताकदीनं, कारण माझं पुन्हा एक सांगणं आहे तुमचं की मी सत्तर टक्के व्यापार करतो आणि तीस टक्के समाजकारण करावं या उद्देशानं राजकारण करतो.
हम्म, हम्म.
तर त्या हिशोबानं मी स्वतः आपल्या ताकदीनं सगळा विकास करण्यासाठी तत्पर आहे. केव्हाही मी लोकांसाठी माझ्या एक फोनवर मी लोकांसमोर हजर राहतो आणि काम करतो त्यांचं.
बरं, नक्कीच आपण पाहू शकतो की आपण प्रभाग क्रमांक तीनमध्ये आहोत आणि या ठिकाणी अपक्ष उमेदवार शाकीर खालिद शेख इस्माईल हे या निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष उभं टाकलेत आणि येणाऱ्या वीस तारखेला मतदान होणारे वसमत नगरपालिकेचा आणि एकवीस तारखेला निकाल देखील हाती येणार आहे. त्यावेळेस आपल्याला कळलंच की अपक्ष उमेदवार जे प्रभाग क्रमांक तीन आहेत ते तीनचे आहेत ते विजयी होतील का. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat. Hingoli.